जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. नंतर मित्रांनो, तुम्हाला एक ट्रिक. आता आम्ही सर्व कलावंत आहोत. आम्ही रात्री अपरात्री दोन वाजता, तीन वाजता आमच्या महिला कलावंत, कोमल असेल, आमची ताई असेल, ज्योतिताई, आम्ही प्रवास करत असतो, महाराष्ट्रामध्ये फिरत असतो. पण जेव्हा आमच्या कलावंत भगिनी बाहेर असतात ना, तेव्हा त्यांची आई त्यांना सांगते, सांभाळून ये आणि काही वाटलं तर पोलिसांना फोन कर. म्हणजे काय ना, न पाहिलेल्या माणसाला, कधी न ओळखलेल्या माणसावरती एका मुलीच्या इतका विश्वास ठेवते. ती वर्दी म्हणजे खाकी वर्दी. खाकी वर्दीला सलाम आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आज आपण या ठिकाणी गुण्या गोविंदाने कार्यक्रम करत आहोत. आपण प्रत्येक जण साजरी करतो, पण एक माणूस आहे जो कधीही सण साजरा करत नाही. चोवीस तास आपले सण सुखाचे व्हावे म्हणून तो माणूस चोवीस तास तैनात असतो.
चला या ठिकाणी आमचे लाडके नेते आदरणीय मनोज दादा शिंदे यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
त्या पोलीस बांधवांना माझा मनापासून सलाम.
चला डायरेक्ट जल्दी. दादांना आमच्या या परिसरातील या ठाण्याचं अत्यंत असं लौकिक नाव असलेलं आमचे मनोज दादा, या महानगरपालिकेचा पूर्ण अभ्यास डोक्यात असणारे आमचे एक मनोज दादा शिंदे, आज लोकसभेचे संपर्क प्रमुख आदरणीय दादांना मी बुद्ध छाया मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी त्यांचं मी खूप खूप स्वागत करतो आणि पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की दादांचा आपण शाल आणि पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करायचं आहे. शाल आणि पुष्पगुच्छ या. संदीप या. विके, जोरात टाळ्या वाजवल्या पाहिजेत.